Good morning everyone. तर आज shauryaच्या डान्स क्लासचा मंथ एंड आहे. म्हणजेच shaurya जो महिनाभर पूर्ण डान्स करतो, तर एक सॉन्ग असतं महिन्याचं पूर्ण. तर ते लास्टला सर प्रोग्रॅम घेतात आणि पूर्ण पॅरेंट्स लोक येतात आणि छान प्रोग्रॅम होतो. म्हणजे त्या गेटअपमध्ये येऊन तो डान्स पूर्ण सगळ्यासमोर दाखवला जातो. तर बघा, त्या गेटअपमध्ये आज मुलं मुली आहेत. तर shauryaचं मराठी सॉन्ग होतं एक, तर त्या सॉन्गवर डान्स होता आणि मी इथे शूट करत होते. तर बघा, भरपूर म्हणजे जेवढे डान्स क्लासमध्ये मुलं मुली आहेत, तर त्यांचे पॅरेंट्स आलेले सगळे आणि छान मंथ एंडला छान एक छोटासा प्रोग्रॅम असतो, खूप छान वाटतं. आणि बघा, इथे shaurya त्याच्या फ्रेंडला बोलवत होता की माझ्याकडे ये. आणि आता बऱ्याचशा मुलांचे एक्झाम पण चालू आहेत. तर तसं shauryaची एक्झाम संपली आहे, बट बाकीच्या मुलांचे एक्झाम चालू आहेत. तर त्यामुळे थोडासाच म्हणजे कमी वेळेतच कार्यक्रम होता हा. तर बघा, सगळ्यात पहिले छोट्या मुलांचा डान्स होता, तिथूनच स्टार्ट केलं प्रोग्रॅमला. आणि shaurya बघा इथून इथे कशी मस्ती करतोय. आणि ह्या खूप छान मुली गेटअपमध्ये आल्या होत्या, खूप सुंदर गेटअप केलेला त्यांनी. आणि यांचं पण मराठीत सॉन्ग होतं, एकाच बॅचेसचं मराठी नव्हतं, तेवढंच हिंदी सॉन्ग होतं, बाकी दोन बॅचेसचं मराठी सॉन्ग होतं. तर खूप छान वाटत होतं. त्यांनी नऊवारी घातलेली आणि shauryaनी कुर्ता घातलेला ऑरेंज कलरचा. तर खूप आता बघा shauryaचा डान्स आहे हा. तर shauryaचं मराठी सॉन्ग होतं. तर बघा shaurya किती सुंदर डान्स करतोय. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा shaurya कसा डान्स करतोय. तर पूर्ण त्याचं मी 2 मिनटाचं सॉन्ग होतं हे, तर मी पूर्ण शूट केलेलं. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि पुढे पण खूप खूप सुंदर सुंदर डान्स केलेला मुलांनी. आणि सर पण खूप सुंदर शिकवतात, कारण मंथ एंडला जेव्हा पॅरेंट्स लोकांना बोलवतात तेव्हा कळून जातं की पूर्ण महिनाभर मुलांनी म्हणजे सरांनी आणि मुलांनी काय मेहनत घेतलेली, कारण मंथ एंडिंगला ते गाण्याचं फायनल दाखवतात. तर खूप सुंदर मला हा डान्स खूप आवडलेला shauryaचा. तर तुम्हाला पण कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण ब्लॉग बघा, एन्जॉय करा पूर्ण ब्लॉग बघून. समोर छोट्या मुलांचे पण डान्स आहेत, खूप सुंदर सुंदर.
एग्जाम खत्म होने के बाद हम लोग हर साल एक समर कैंप ऑर्गेनाइज करते हैं, जो शो बाहर होता है. उसमें कॉस्ट्यूम्स हम लोग अच्छे से प्रोवाइड करते हैं. बहुत सारे लोगों ने किया होगा लास्ट समर कैंप, तो इसी तरीके से ये ईयर भी हम लोग वही प्लान कर रहे हैं. तो हमेशा ऐसा होता है कि बहुत लेट हो जाता है, हम लोग जून में करते हैं, जब स्कूल स्टार्ट हो जाती है या वेकेशन में लेते लोग, तो 50-60 लोगों में ही हम लोगों ने किया था. इस बार मैं सोच रहा हूँ कि जब भी आपको ये इन्फॉर्मेशन मिले तो पहले पार्टिसिपेट कीजिए और बच्चे अभी जहाँ तक आए हुए हैं उतने तक गिव अप मत कीजिए कि आज प्रेजेंटेशन हो गया मतलब बच्चे ने डांस सीखा, ऐसे नहीं होता. आपको कंटिन्यूटी में रखना है तो हम लोग उनके ऊपर और ज़्यादा एक्सपेरिमेंट कर सकते हैं. ठीक है. सो कोई पेरेंट्स है, अगर आपके बच्चे में कोई इम्प्रूवमेंट दिखा है, छोटा हो या बड़ा हो, तो थोड़ा सा दो शब्द आप बात कर सकते हैं. उससे क्या होता है ना, एक पॉजिटिविटी फैल जाती है कि क्या हो रहा है सर, मतलब हो रहा है या नहीं हो रहा है, आपको मिल पा रहा है कुछ हमारी तरफ से या नहीं. सो आके यहाँ पे बात कर सकता है. आपके बच्चे में क्या इम्प्रोवाइजेशन हुआ है, कैसे आया था, अभी कैसे डांस कर रहा है, आप दो शब्द बात कर सकते हैं. तुम्ही मराठीत पण बोलू शकता, हिंदी, अदरवाइज इंग्लिश में भी चलेगा, जैसा आपको ठीक लगे. बट यहाँ पे आके बात करना बहुत इम्पोर्टेंट है.
पेट भर से.
हाँ, थोड़ा सा आपको लाउड बोलना पड़ेगा.
हाँ, तो लास्ट मंथ मैंने कृष्णा को अपनी बेटी को डाला था. So she was very like zero, मतलब she doesn't know how to do the steps. She used to sing the song, but वो सारी चीज़ें नहीं आती थी. But in next 10 to 15 days में ऑलमोस्ट एक मंथ हो गया है. सो 10 से 15 दिन में ही we have realize the changes and she start doing the steps very well. She capture the steps and movement, whatever sir used to teach us all the students. So I'm very happy with the performance and this is just feedback of a one month only. एक महीने का ही मैं बोल रहा हूँ. So I know it is too early उसके बारे में बहुत कुछ बोलना, but yeah, this is the improvement that I have seen.
Thank you so much.
And one more thing, sir को मैंने ऑब्जर्व किया कि when sir is like idle, कुछ नहीं कर रहे, तो she used to do like this, this, this. So I also realize in her, <laughs> वो भी ऐसा करती है.
Thank you so much.
आणि आता इथे प्रोग्रॅम संपला होता आणि आम्ही आता घरी जाणार होतो. बघा बाहेर किती ऊन आहे, तुम्हाला डोर वाटे दिसतच असेल किती खूप ऊन होतं. आणि आम्ही आता थोडंसं रिलॅक्स करणार होतो आणि मग नंतर घरी जाणार होतो, कारण shauryaचे आणि दीदीचे रील्स पण काढायचे होते तिथेच, तर रील्स काढले इन्स्टावर टाकण्यासाठी. आणि त्यानंतर shauryaच्या फ्रेंडसोबत आणि सरांसोबत थोडेसे फोटो पण क्लिक केले. आणि shaurya बघा कशी मस्ती करतो, इकडनं इकडनं पळतो. आणि असाच नवीन एक ब्लॉग घेऊन पुन्हा भेटू. तर सगळ्यांना बाय.